नमस्कार मित्रांनो, परत एकदा तुमच्या आपल्या एका नव्या व्हिडिओमध्ये स्वागत आहे. तर आज आपण खेडेपार, तालुका तिरोडा, जिल्हा गोंदिया येथे आलो आहोत. इथे महावीर वंजारी म्हणून यांचे बैल पडतात. नमस्कार काकाजी.
नमस्कार.
सर्वात आधी आपल्याला संपूर्ण नाव सांगा.
महावीर यादवराव वंजारी, मुक्काम निलागोंदी, तालुका लाखनी, जिल्हा भंडारा.
सध्या किती बैल आहेत तुमच्याकडे?
4.
अच्छा. का का नावानं बैल पडतात तुमचे?
आता एक हा नंदी आहे आणि तो भोला, एक कासू म्हणून काळा आहे घरी, आणि याचं नाव आता आम्ही ठेवलं विठ्ठल ठेवून असा आमचा विचार आहे.
हां हां.
बघू आता समोर काय होते. तर
काय सांगाल आजच्या पट्ट्याबद्दल?
आजच्या पट्टाबद्दल आमचा पहिलाच पट आहे आता ह्या नवीन बैलाच्या, त्याच्यामुळे आमच्या मनाला एक नाही धावली आम्ही जे सोच होती आमची, पर समोर आपण चांगल्या नंबरमध्ये खेळू आणि घडवू बैल. आमची आता सुरुवात आहे ना, आमचे 2च वर्ष झाले आमच्या चौकाला म्हणजे पटा आम्ही चालू केलं. तर
किती किती पॉईंट पडले बैलांचे?
यांचे 32-8 ते 35.
हां, आणि त्या जोड्याचे 35. आणखी काय बदल झाला पाहिजे आपल्याकडील पटामध्ये?
पटामध्ये बदल म्हणजे आता हे धागा घडी आता हे व्यवस्थित हा एक बदल झाला आणि MPL no entry झाली, हा एक चांगला निर्णय झाला.
आजच्या मैदानात किती फुटावर होता?
हा 1200 फुटावर होता.
काय सांगाल पटाबद्दल?
पटाबद्दल तर सर्व ठीकच वाटलं आपल्याला.
संघटना नवीन तयार झाली त्याबद्दल काय सांगाल?
संघटना आता सुरुवात आहे संघटनेची, समोर अजून काही सुधारणा होतील ना, काही चुका होऊन राहिल्या तेव्हा करता येईल सुधारणा. त्या संघटनेत मी पण आहो, कोषाध्यक्षपदमधून आम्हाला पण दिलं आहे. समोर पाहू आपण आता कोणते कोणते नवीन चूकभूल होतात तर कसा त्या सॉल्व करता येईल किंवा प्रॉब्लेम काढता येईल.
नवीन पोरांना काय मार्गदर्शन करा?
नवीन मुलांना आता याची सुरुवात आहे, आता बघू काय करतात, तर शौक करतात का आता मनोरंजन म्हणून येतात.
तुमच्या ना हा शौक चांगला आहे का कसा आहे, खराब आहे?
शौक तर एक हा नावासाठी आहे, पैशासाठी तर नाही. ज्याला पैशासाठी शौक करणे त्यांना करूच नाही शौक, नावासाठी करणे असेल तर करू शकतात.
काय मार्गदर्शन करा आजच्या खेळाबद्दल पूर्ण?
आजच्या खेळाबद्दल बघू आता, आज तर काय सांगू शकत नाही, आता उद्या काय घडते आणि काय नाही. आता तो कसं आहे, बैल पडतील तेच दाखवतील उद्या आम्ही का आहो म्हणून. आम्ही तर सांगू आमचे बैल चांगले आहेत म्हणून, परत ते बैल सांगतात.
धन्यवाद काकाजी.